नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 7 ऑगस्ट. तर आज रात्रीचा आणि उद्याचा हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता जे आहे पावसाला सुरुवात झालेली आहे. ठीक काही भागामध्ये आता जे आहे आजसुद्धा चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळालेला आहे. जसे की पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणपट्टीमध्ये जे आहे पावसाने या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे आज रात्रीच्या दरम्यानसुद्धा आपलं जे आहे राज्यातील काही भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आपला आज रात्रीच्या दरम्यान जे आहे करमाळा, केज, श्रीगोंदा, तसेच जे आहे दौंड, राहू, शिरूर, राळेगण, कडा, परांडा, बार्शी, कुरडवाडी, तसेच इंदापूर, बारामती, फलटण, अकलूज, पंढरपूर, इचलगाव, मोहोळ, सोलापूर, अक्कलकोट आणि जे आहे चंदना आणि जे आहे सांगोले, इंदी, हाफिजाबादपूर या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आपला आज रात्रीच्या दरम्यान जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर हा पाऊस आपल्याला काही भागामध्ये हलका ते रिमझिम राहील, तर काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळेल. आणि आज मध्यरात्रीपासून जे आहे राज्यातील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हवामान कोरडे राहील. हा पाऊस फक्त आज रात्रीपर्यंतच राहील. तर आता जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या दिनांक आहे 7 ऑगस्ट. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्याच्या दरम्यान राज्यामध्ये आपलं जे आहे उद्या सकाळच्या दरम्यान राज्यातील काही जिल्ह्यामध्ये हलका ते रिमझिम पाऊस राहील. उद्या सकाळच्या दरम्यान फक्त जे आहे आपला बीड जिल्हा, माजलगाव, केज, परळी, अहमदपूर, लातूर, पेठ, बार्शी, करमाळा, अहिल्यानगर चा काही भाग म्हणजे पाथर्डी, कडा, राळेगण, जामखेड, केज आणि गेवराई, भगूर, पैठण, घोडेगाव, अंबड, परतूर आणि जालना आणि देऊळगाव राजा आणि जितूर, सेलू आणि पाथरी या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला जे आहे उद्या सकाळच्या दरम्यान जे आपला हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल आणि इतर भागामध्ये हवामान कोरडे राहील. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दुपारच्या दरम्यान राज्यामध्ये पावसाचा जोर आणखीन वाढण्यास सुरुवात होईल. पावसाला जे आपला उद्या दुपारच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल, तर जवळजवळ जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला सायंकाळी 7 वाजेपर्यंत जे आहे राज्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर जाणून घेऊया हा पाऊस नेमकी कोणत्या भागामध्ये राहील. तर उद्याच्याला जे आहे दुपारच्या दरम्यान राज्यातील जे आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा, संभाजीनगरच्या आसपासचे जे तालुके गाव आहेत त्या भागामध्ये पाऊस पडेल. त्यामध्ये वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, गंगापूर, जालना, अंबड, देऊळगाव राजा, मोहरा, सिल्लोड, कन्नड या भागामध्ये जे आपल्याला शेतकरी मित्रांनो उद्या दुपारच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे जालनामध्ये सुद्धा जे आपला उद्या दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान पावसाची जोरदार हजेरी राहील. तसे बीड जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, जामखेड, माजलगाव, पेज, गेवराई, परभणी, सेलू, मानवत, पाथरी, नांदेड, हिंगोली, उमरखेड, जितूर, लोणार, वाशिम, अहमदपूर, लातूर, पेठ, बार्शी, तुळजापूर, इंदापूर या तसेच जे आहे बारामती, पुणे, गोरेगाव, सेतू, कोकणपट्टी, उत्तर महाराष्ट्र या सगळ्या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान, उद्या दुपारच्या दरम्यान विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस राहील. तर विदर्भातील जे आहे नागपूर जिल्हा, गोंदिया जिल्हा, भंडारा, कोंडाली, अरवी, वर्धा, उमरेड, मोकोना, यवतमाळ, करंजा, अकोला, अमरावती, अचलपूर, अकोट, वडूज, गोटी, तसेच जे आहे भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर आणि गडचिरोली या भागामध्ये सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या सायंकाळच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये हा सध्या जे आहे आजपासून बऱ्याचशा ठिकाणी पावसाने हजेरी लावलेली आहे, परंतु उद्यापासून जे आहे राज्यातील पावसाचा जोर वाढणार आहे. उद्यापासून जे आहे राज्यामध्ये आपलं जे आहे पावसाची शक्यता जास्त राहील. उद्या दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान राज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा पाऊस राहणार आहे. काही भागामध्ये हलका राहील तर रिमझिम पाऊस राहील, तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा राहील, तर काही भागामध्ये जोरदार राहील. तर जोरदार पाऊस नेमकी कुठे पडेल? तर जोरदार पाऊस विदर्भातील जिल्ह्यामध्ये राहील, नागपूरच्या आसपास भागामध्ये, आणि मराठवाड्यामध्ये आपला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. कोकणपट्टीमध्ये सुद्धा जे आहे पावसाचा जोर हा जास्त राहील. उत्तर महाराष्ट्र, मुंबई भागामध्ये सुद्धा जे आपला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो आणि उद्या रात्रीच्या दरम्यान राज्यातील हवामान जे आहे पुन्हा एकदा कोरडे राहील. राज्यामध्ये फक्त उद्या दुपारपासून ते जवळजवळ जे आहे उद्या सायंकाळपर्यंत म्हणजे सायंकाळी 7 वाजेपर्यंत जे आहे पावसाची शक्यता राहील. सायंकाळी 7 म्हणजे दुपारी 1 वाजल्यापासून तर सायंकाळी 7च्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये पाऊस पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आता उद्यापासून राज्यातील पावसाचा जोर वाढेल. आज आपलं जे आहे काही भागामध्ये पाऊस पडला, परंतु उद्याच्या दरम्यान जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं जे आहे पावसाची जोरदार हजेरी या ठिकाणी पाहायला मिळेल. राज्यामध्ये आज 7 तारखेला, 8 तारखेला तसेच जे आहे 9 तारखेला राज्यामध्ये जवळजवळ 15. तर शेतकरी मित्रांनो जे राज्यामध्ये 15 ऑगस्टपर्यंत पावसाची शक्यता राहील आणि त्यानंतर राज्यामध्ये 15 तारखेच्या नंतर राज्यातील पावसाचा जोर म्हणजे उघडणार नाही पाऊस. 15 तारखेच्या नंतर राज्यामध्ये अजून यापेक्षाही जास्त पाऊस 15 तारखेच्या नंतर राहणार आहे. 15 तारखेच्या नंतरच 15, 16, 17, 18 तारखेच्या दरम्यान राज्यातील काही भागामध्ये जसं की मराठवाड्यामध्ये आपला अतिवृष्टी होईल, म्हणजे पाणीच पाणी होईल असा पाऊस आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो 15 तारखेच्या नंतर राहील. या 15 तारखेपर्यंत राज्यातील पावसाचा जोर हा मध्यम स्वरूपाचा, हलका ते मध्यम स्वरूपाचा राहील. काही भागामध्ये पाऊस जास्त राहील तर काही भागामध्ये फक्त हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. परंतु 15-16 तारखेच्या दरम्यान राज्यामध्ये पाणीच पाणी होईल असा पाऊस आपल्याला जे आहे 15 तारखेच्या नंतर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये उद्याचा संपूर्ण हवामान आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेला आहे. आज रात्रीसुद्धा आपल्याला काही भागामध्ये सोलापूर भागामध्ये पाऊस राहील आज रात्रीपर्यंत आणि आज मध्यरात्रीपासून राज्यातील पावसाचा जोर जे आहे म्हणजे हवामान कोरडे राहील आज मध्यरात्रीनंतर. आणि पुन्हा एकदा सकाळच्या दरम्यान बीड जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा आणि लातूर जिल्ह्याचा काही भाग आणि परभणी जिल्ह्याचा काही भाग या भागामध्ये आपलं जे आहे उद्या सकाळच्या दरम्यानच हलका ते रिमझिम पाऊस आपला रिमझिम म्हणजे रिमझिम पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल सकाळपासूनच. आणि उद्याच्या दुपारच्या दरम्यान राज्यातील पावसाचा जोर सगळीकडे वाढणार आहे. त्यामुळे हा अंदाज जे आहे सर्व शेतकऱ्यांनी ठिकाणी लक्षात घ्यावा. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे तुम्हाला आमचा हवामान अंदाज आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज तरी पावसाने जे आहे कोकणपट्टीमध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भागामध्ये पावसाने हजेरी लावली, परंतु उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर हा आणखीन वाढणार आहे. तर आज रात्रीच्या दरम्यान जे आहे आपल्याला पावसाची शक्यता काही भागामध्ये राहील आणि इतर भागामध्ये आपल्याला जे आहे हवामान कोरडे राहणार आहे. आज रात्री फक्त जे आहे अहिल्यानगरचा काही भाग, सोलापूर जिल्हा या भागामध्ये आणि कोकणपट्टीमध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा होता हवामान अंदाज. तर आमचा हवामान अंदाज आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.